होता ग्रुपमध्ये.
हा.
कारण एक वेळेस सगळ्यांशी बोलणं होऊन जातं, प्रत्येकाचे वेगवेगळं बोलणं होत नाही. मग एक वन टाइम मध्ये जवळजवळ 300 लोक बोलून घेतात माझ्यासोबत, कोणाला काही प्रॉब्लेम असतील तर.
बर बर.
तर त्याच्यात सगळ्यांनी एक सारखं गणित मला एक विचारलं की आपले दादासाहेब कधी येणार बुवा आपल्याकडे?
मी तोच आज शुक्रवारपर्यंत माझा पुणे साईडचाच सगळं नियोजन होतं. मी शनिवारी त्या हिशोबाने नियोजन आहे त्या साईडला आणि बहुतेक आपण रविवारी एकत्र येऊया असं नियोजन करूया आपण.
बरोबर. हा, खूप धन्यवाद दादाश्री. असं असेल तर बघ, काल पण आपल्या प्लॉटमध्ये एक व्यापारी आले होते.
हा. हा.
त्यांना मी तुमचं नाव पण बोललो, जोपर्यंत ते येत नाही, रेट माझा 0% झाला, 1 रुपया झाला तरी मला तोपर्यंत माल द्यायचा नाही जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत.
अरे वा.
आणि आज आमचे चाळीसगावचे मंगेश दादा चव्हाण आमदार, तहसीलदार, नायब तहसीलदार वगैरे सगळ्यांनी म्हणजे एक मिटिंग घेतलेली होती.
हा.
उत्कृष्ट डाळिंब बागायतदारांना इन्व्हाइट केलेलं होतं. तिथे आपल्याला पारितोषिक पण झालं. उत्कृष्ट डाळिंब बागायतदार म्हणून आपल्याला एक सर्टिफिकेट पण दिलं त्यांनी, एक सत्कार पण झाला आपला.
अभिनंदन अभिनंदन. तुम्ही खूप चांगलं कार्य करताय.
आणि हो, त्यासाठी मग तिथे तहसीलदारांनी एक निवेदन आपण त्यांना दिलं की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण डाळिंबासाठी शेतकरी खूप घाबरतात लागवडीसाठी, की खर्च भरपूर आहे आणि त्याला रोगराई भरपूर असतात.
हा.
तर त्यावेळेस तुम्ही अशा कुठल्या तरी शासकीय योजना आम्हाला द्या की जेणेकरून शेतकरी 100% लागवडी चांगलं पात्र ठरेल. मग त्यांनी असं सांगितलं त्या मीटिंगद्वारे, त्यांनी माझं पण म्हणजे मी पण मोटिवेशन दिलं तिथं की तुम्ही बिनधास्त डाळिंब लागवड करा, कारण मला पण सुरुवातीला हीच भीती वाटत होती. आज डाळिंबाची लागवड मी 2013 मध्ये केली की ज्या वेळेला मला याचं बी मिळतं की रोपटं मिळतं हे मला माहित नव्हतं, आणि आज जवळजवळ मी 600 लोकांना गाईडलाईन करतोय.
बरोबर. 600 शेतकऱ्यांना.
हो, 600 शेतकरी माझ्याकडे आहेत दादाश्री आता हल्लीला.
बर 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 बर.
600 शेतकऱ्यांना आपण गाईडलाईन करतोय. इव्हन तुमच्या सोलापूरमध्ये सुद्धा माझ्या जवळजवळ 350 शेतकरी होते. पाटकुळ गावापासून तर मोहोळ तालुक्यामध्ये, मंगळवेढ्यामध्ये, पंढरपूरमध्ये, टेंभुर्णीमध्ये आणि आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचे ज्यावेळेस माल तयार व्हायचे का त्यावेळेस आपल्या इंदापूर मार्केटला आणि पुणे मार्केटला यायचे.
बर बर.
हो, त्या भागात पण आपण मंगळवेढा वगैरे तिथे भरपूर म्हणजे 350 लोकांना आपण गाईडलाईन केलेली आहे तिथे. 2 वर्ष सतत काम केलं आणि तेव्हा मी तुमचं नाव ओळखलं त्यावेळेला.
बर बर. 2013 साली.
हो, 2000 नाही, 2016, 17 आणि 18 3 वर्ष तिथे मी काम केलं. कोरोना आला त्याच्यानंतर मी तिथलं काम बंद केलं आणि मग इकडे कसमाद्या पट्ट्यामध्ये आपण काम करायला सुरुवात केली.
बर. बर.
हा, आणि आमच्या कसमाद्या पट्ट्यामध्ये जे यांना आता उत्कृष्ट डाळिंब बागायतदार म्हणून ज्यांना पारितोषिक मिळालंय का, एक रवी शेवाळे म्हणून टाकळीचे आहेत ते, उमराना जे कांदा मार्केट आहे का तिथलेच आहे ते.
हम्म. हम्म.
ते पण उद्या मला भेटीसाठी येत आहेत. मग मी त्यांना असं बोललो की म्हटलं दादासाहेब थोडं थांबता का, म्हटलं आपल्याला खास स्पेशल भेटण्यासाठी, म्हटलं आपल्या मोठ्या बागायतदारांना आणि आपल्या छोट्या मोठ्या बागायतदारांचा संवाद साधण्यासाठी म्हटलं आपल्याकडे K. D. Choudhari येत आहेत म्हटलं.
नक्कीच मी तुमच्यासाठी वेळ राखीव ठेवलेली आहे.
तर त्यांना पण वेळ.
रविवारी आपण एकत्र असू या हिशोबाने नियोजन करूया. मी उद्या मीटिंगसाठी थांबलेलो आहे.
हो,
एकदा झाली की मी मोकळाच झालो.
कारण त्यांचं दादासाहेब दरवर्षी 200 टनचा टर्नओव्हर असो. रवी शेवाळे जे बोललो ना तुम्हाला, ते खास माझं कामाचं नियोजन आणि माझं नाव ऐकून ते मला भेटायला येत आहेत.
हो हो हो.
अच्छा.
आज पण मी त्यांना तेच बोललो की आपल्याकडे म्हटलं K. D. Choudhari समूहाचे जे मुख्य आहेत म्हटलं, दादासाहेब आपल्याला भेटण्यासाठी येतात म्हटलं, त्यावेळेला तुम्ही आता अतिउत्तम म्हटलं, कारण माझ्याकडनं काही शेतकऱ्यांची ओळख होईल, तुमच्याकडनं अजून तिकडच्या शेतकऱ्यांची मोठी ओळख होईल म्हटलं अजून.
हं. कर्जत तालुक्यातले आहेत का रवी शेवाळे हे?
नाही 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 नाही, इथं उमराणा आपल्या मालेगावापासून 17 किलोमीटर अंतरावर गाव आहे त्यांचं.
अच्छा. ठीक आहे, काय हरकत नाही. मी नक्कीच येईल. आपण सगळे एकत्र भेटूया. आणि आज मला आनंद वाटला की बागेमध्ये बोली लावून निलाव झाला, म्हणजे मार्केटमध्ये निलाव आजपर्यंत आपण पाहिला, पण काल बोली लावून सौदा झाला 165 रुपयाने, की जो की 100-125चाच रेट आहे असं सांगत होते.
हो. हो. हो.
आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांनी ताईट भूमिका घेतली की मला 100-125 बाग नाही द्यायची, तर त्यावेळेस 130, 35, 40 अपेक्षा करून आपण सौदापर्यंत पोहोचू शकतो, ही भावना व्यक्त केल्याच्या नंतर मग सगळे एकत्र आल्यानंतर 140 पासून बोली 165 पर्यंत जाऊन शेतकऱ्यांनी नंतर 170 सांगितलं, पण 165 रुपयापर्यंत सौदा झाला.
हां. हां. हो.
आणि आज मला आनंद वाटला की मार्केटमध्ये जर बोली होत्या, आज बागेमध्ये बोली लागायला लागली, व्यापारी टसल खेळायला लागले.
हो.
आणि ज्यावेळेस व्यापारी टसल खेळतील त्यावेळेस आपण शेतकऱ्यांनी सावधरित्या बागा विकल्या पाहिजेत.
दादा श्रेयाचं पूर्ण श्रेय जे का तुमच्या नावाला जात आहे.
हा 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 हा.
मला इकडनं तिकडनं काल मी स्वतः ट्राय मारला की ज्यांना मागच्या आपण 2-4 वर्षापासून सतत बाग देतोय, रेट काय जातोय हा विचार न करता ज्या वेळेला पेमेंट माझ्या अकाउंटला पडायला त्यावेळेला मला समजेल की माझा रेट काय ठरलाय.
हम्म, हम्म.
त्यांनी त्यांच्या आपल्या काल माझ्या जवळजवळ 20-22 शेतकरी माझ्या प्लॉटला होते काल, वेगवेगळ्या भागातनं भेटायला आले होते.
बर.
त्याच पिरियडमध्ये ते तिथं आले. तिथं आल्यानंतर त्यांनी 151 रुपयाची आपल्या प्लॉटला बोली लावल्यानंतर मी त्यांना स्पष्ट बोललो की येणाऱ्या 10 दिवसात माझा माल 10 रुपये जरी गेला तरी चालेल, पण जोपर्यंत माझ्या बागेला पाय लावत नाही K. D. Choudhari तोपर्यंत मी माझ्या बागेचा सौदा करू शकत नाही.
हा.
त्यांनी गाडीला सेल मारला, निघून गेले. ते मला बोलले की 10 दिवसात मला फोन लावा, कोणालाही सौदा करू द्या, पण ज्यावेळेस तुमच्या बागेत सौदा होईल त्यावेळेस मी मांडी ठोकायला येणार आहे बॉस.
नक्कीच तुम्ही त्यांना त्या दिवशीच बोला, समोर बोली लावून सौदा होऊ द्या आणि महाराष्ट्रात वनवा पेटू द्या.
हो.
कारण आता शेतकऱ्यांनी खूप हाल सोसलेले आहेत. आता हाल सोसायचे नाहीत. आता आता सुगीचे दिवस आल्यात, आनंदाचे दिवस आल्यात, ते भोगायचे आता. कारण असा
दादासाहेब इथं तुमचं बोलणं थोडं कट करतो, कारण तुमच्याबद्दल जे ऐकायला भेटतंय का मला, तर मला माझ्या ग्रुपमधून मी तुमचे माझे जे ऑडिओ टाकतोय का ग्रुपवरती आपले जे संभाषण होत ते, तर ज्या लोकांना डाळिंब काय माहित नसताना सुद्धा त्यांनी काय सांगितलं माहिती का मला, म्हणे तुम्ही टाकल्यानंतर व्हिडिओ आम्ही सगळे चॅनल सबस्क्राईब केले, रोज निशीचा निलाव आम्ही बघतोय म्हणे, खरडा आलेला प्लॉट म्हणजे खरडा आलेलं फळ सुद्धा 80-90 रुपये जाते आणि साईज मोठी असेल तर 100-125 जाते.
हा. हा हा हा. हा. जाते जाते. हो हो.
तुमच्या मालावरती पूर्ण बागेत शोधून सुद्धा एक प्लेस सापडत नाहीये. जर हा माल जर आपण समजा K. D. समूहामध्ये टाकला तर ह्या मालाची बोली 250 प्लस स्टार्ट होणार आहे म्हणजे डायरेक्ट.
<laughs> नक्कीच नक्कीच.
म्हणजे मला डायरेक्ट शेतकरी समजून सांगायला लागले की तुम्ही माल इथं जागेवर नका देऊ, आपण सगळे मिळून गाडी घेऊन जाऊ तिथं.
हम्म. नक्कीच त्याच्यासाठी अगोदर तुम्ही मार्केटचा सर्वे करा. कोणते माल येतात, कोणत्या भावात जात आहेत आणि आपला माल कसा आहे आणि आपला कसा जाऊ शकतो याचा अंदाज लावा. आणि मी नेहमी सांगतो की एक लाईन आहे ना आपली नाहीच आहे असं समजून त्याचं मार्केटिंगमध्ये टेस्ट घ्या आणि बाकीचा मग सौदा ठरवायचा जागे.
जे 100 रुपयाची पावती बनते तिथे माझ्या डॉक्टरचं नाव सांगितलं तर 70 रुपयाची पावती बनते दादा.
नक्कीच. म्हणजे शेतकरी शेतकरी राजाचा फायदा झाला पाहिजे हे तुम्ही आम्ही सर्वांनी ठरवलं तरी कुठेतरी बळीराजा सुखी होईल.
आणि मी माझ्या तोंडून आज सांगण्यापेक्षा ज्यावेळेस तुम्ही रविवारी इथं याल, एक शब्द बोलणार नाही दादासाहेब मी.
हां,
तुम्हाला शेतकऱ्यांकडूनच माझं सगळं अपडेट मिळून जाणार आहे.
हां. हं, हं, हं.
आणि मला आमदार येणार नाही एवढं म्हणजे आनंद नाही, पण तुम्ही येणार त्याच्या मला 4 पटीने आनंद होणार आहे.
अरे बापरे!
कारण आमदार हा राजकीय माणूस आहे, तुम्ही प्युअर शेतकऱ्यांचे भलं करणारे माणूस आहे.
नाही, काही अडचण नाही. शेवट शेतकरी हिताशीच आपण निर्णय घेत असताना आज आपल्याला कुठलंही पद असण्यापेक्षा आज मला एकच आहे की शेतकरी हित आणि शेतकरी पक्ष आणि शेतकरी जात ही महत्वाची जोपासायची. आपल्याला कुठल्याही पक्षाचा किंवा कोणत्या व्यक्तीचा द्वेष करण्यापेक्षा आपल्याला आपल्याच माणसाचा मान सन्मान हा उंच करण्याचा हेतू ठेवायचा आहे.
नाही दादासाहेब, मला खरं सांगतो, पहिला फोन आपला बोलल्यानंतर मला त्यादिवशी झोप नाही लागली होती, कारण का माझं तुमच्याशी बोलणं झालं म्हणून.
हां.
आणि आज परत मला वाटतं की मला झोप लागणार नाही, कारण तुम्ही रविवार फिक्स सांगतायत म्हणून.
अरे बापरे! बिनधास्त झोपा.
आणि मी तुम्हाला शब्द देतो दादासाहेब, एक रुपया कुणाला न देता, एक रुपयाची कुणाला दारू न पाजता, कारण मी मानवपंथी माणूस आहे, धार्मिक माणूस आहे, मला कुठल्याही प्रकारचा शोक नाहीये.
हां. अच्छा.
आणि ज्या ज्या शेतकऱ्याची मी बाग घेतलेले आहेत, जे व्यसन करणारे शेतकरी, त्यांना पहिले व्यसन सोडायला लावले, नंतर डाळिंबाचा नाद लावलाय.
बरोबर आहे.
तर माझा एकही शेतकरी तिथे आवाज देऊन नाही तर तुम्ही येणार म्हणून जमलेला शेतकरी असणार आहे. आणि कमीत कमी तुम्हाला सांगतो 100-125 शेतकऱ्यांची टीम असणार आहे माझी तुम्ही बांधावर आल्यानंतर.
नक्की, नक्की. काही अडचण नाही.
कमीत कमी तुम्हाला तेवढं बोललोय मी, त्याच्यानंतर मग तुम्हीच काउंट करून घ्या.
मला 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 एकच कळतंय, मला गर्दीपेक्षा दर्दी लोकांच्या पर्यंत जायचे. मग त्यात ते 10 लोकं आहेत का 5 लोकं आहेत का 100 आहेत का 1000 आहेत, पण दर्दी लोकांच्या पर्यंत मला पोहोचायचे. महाराष्ट्रात नाहीत, वेगवेगळ्या राज्यात सुद्धा.
नाही नाही, काही अडचण नाही दादा साहेब, तुम्ही 100% यावं अशी अपेक्षा करतो. आणि रविवार तुम्ही वार सांगितलं, मला एक अजून आनंद झालाय की मला स्वतः तहसीलदार आमचे बोलले की तुम्ही आमच्या शासकीय कामाच्या पिरियडमध्ये न ठेवता असं काहीतरी संडे वगैरे ठेवा, जेणेकरून आमच्या छोट्या मोठ्या सर्व कर्मचारी तुमच्याकडे येता येईल बुवा असं.
हं. नक्की बोलवा त्यांना. मी तसाच प्लॅन आहे माझा. मी रविवार 100% तुमच्यासाठी राखीव ठेवतो.
हो, आणि मालेगावपासून काही जवळच आहे, आपलं 1 तासाचा रस्ता आहे फक्त.
कुठेही असू द्या, मी पोहोचणार तिथं.
हो, काही अडचण नाही दादा साहेब तुमचं.
तर राजस्थानात पोहोचतोय, गुजरातमध्ये पोहोचतोय आणि माझ्या महाराष्ट्रातल्या कोपऱ्यात पोहोचायला मला अडचण येणार नाही. मी कुठेही पोहोचेल.
आणि फक्त रिक्वेस्ट अशी असणार दादा साहेब तुम्हाला, मॉर्निंग टाइमला आले ना खूप बेटर होईल आपलं.
चालेल, करूया तसाच प्रयत्न.
हो, मॉर्निंग टाइमला आले तर बरं होईल. कारण काय माहिती आहे का, मी एक ग्रामीण भागातला आणि सर्वसाधारण शेतकरी असल्यामुळे माझ्याकडे असं इन्स्ट्रुमेंट नाहीये की जेणेकरून तिथे आपल्याला म्हणजे लाईट वगैरे लावता येईल किंवा असं करता येईल बुवा. दिवसामध्ये ज्या गोष्टी भेटतील, कारण जवळून तुम्हाला बघण्यासाठी सगळे लोक आतुर आहेत.
नक्कीच, नक्कीच. मी दुपारचाच टायमिंग आपण सकाळचा किंवा दुपारपर्यंतचा टायमिंग आपण निश्चित करूया.
चालतं चालतं, काही अडचण नाही. 1-2 वाजेपर्यंत जरी टायमिंग झाला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
होईल, होईल. मी नाशिकमध्येच असेल त्यावेळेस तिथं आपण करूया प्रोग्राम.
चालतं साहेब, काही अडचण नाही.
चालेल, चालेल. खूप खूप धन्यवाद.
चालतं. धन्यवाद धन्यवाद.
<chuckles> <chuckles> नक्की, नक्की, नक्की.
तुम्हाला धन्यवाद दादाश्री. हो चालतं.
Okay, okay.